आणि डब्ब असता का तुम्ही हा तो आरडा आपण लोकशाही कायद्याचा मान्य न्याय देव देशार्... न्यायालयाचा नियम सुरू कधी नाही काम केलं आम्ही आज पण करत नाही माननीय न्यायदेवतेने आम्हाला न्याय आतापर्यंत दिला आहे आम्हाला गरीब लोकांना अशा आहे न्यायदेवता गरीब लोकांचा आधार बनून गोर मागण्यासाठी आंदोलनासाठी आमच्या बाजूला नक्की न्याय करत काय असतं बघा शेवटी सरकार जर गोरगरीबाला विचारलं तर गोरगरीबाचा दुवा गोर आधार गोरगरीबांच्या वेदनाची काळजी करणार न्याय न्याय मंदिर असत त्यामुळं न्यायदेवता आमचाही न्याय करणार न्याय शंभर टक्के मिळणार न्यायदेवता आमच्या वेदना कुठेही लोकशाहीच कायद्याची नियमाचं उल्लंघन केलेलं नाही आम्ही शांततेत आमदार उपोषणाला बसतो याच्यातलं तुम्हाला सत्य सांगायचं असलं तर रात्री न्यायालयाच्या एका विषयावरून आम्ही रात्री सांगितलं रोडवरच्या सगळ्या गाड्या काळात मैदानाला एका चार ते पाच घंट्यात रस्त्यावर आमची एक सुद्धा आमच्या पोरांनी गाडी ठेवली नाही आता मुंबईत कुठेही ट्रॅफिक नाहीये न्यायदेवतेच्या रात्रीच्या एका शब्दावरती आम्ही सगळी मुंबई तिथं कुठे ट्रॅफिक पडली तिकडे निवडून याच्यापेक्षा काय पालन करायला पाहिजे दुसरे लोक पालन पण नाही करत आम्ही न्यायदेवतेच पालन करतो कायद्याचं पालन करतो पुढेही आम्ही न्यायदेवता सांगल त्याच पालन करत राहावं शंभर टक्के तसं करत राहा नियमाचं पालन करून आंदोलन आमचं शांततेत सुरू राहणार काही वेळ आली तरी राहणार राहायला विषय सरकारचा सरकारनं किती आमच्या विरोधात न्यायालयात जाऊन इकडे जाऊन तिकडे जाऊन अन्याय करायचा प्रयत्न केला तरी सरकारला सांगतो आणि पडणवीसांनाही सांगतो सगळ्या मागण्याची हैदराबादचं ग्रॅजेट इयर सातारा संस्थांचं ग्रॅजेट इयर याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडत नाही

आमच्यावर हल्ला करणाऱ्या पोलिसांना बडतर्फ करून त्यांच्या एकशे वीस बस तीनशे सात सारखे गुन्हे दाखल होणं आवश्यक <प्रागा> बलिदान केलेल्या कुटुंबाला तातडीनं तात्काळ लगेच आर्थिक मदत आणि शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देणं <प्रागा> आवश्यक तिथे आहे आत्तापर्यंत अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यात अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यास महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामपंचायतला त्या नोंदी चिटकून जागचे जागेवर अभियान घेऊन जागचे जागेवर प्रमाणपत्र कुणबी प्रमाणपत्र वाटप करणं आवश्यक आहे ज्यांचे कोणी प्रमाणपत्र निघालेत त्यांच्या व्हॅलेडिट्या तातडीनं लगेच देणं दरजेत त्याशिवाय आम्ही इथे उठत नाही शिंदे समितीला मुदतवाढ दिली तर शिंदे समितीनं रेकॉर्ड शोधणं सुरू ठेवलं पाहिजे तेतीस चौतीस सारखा छत्तीस सुद्धा तपासला गेला नाही देवस्थानाचे दस्तावेज शोधले गेले नाही ते शिंदे समितीनं आता शोधणं गरजेचं आहे तेतीस चौतीस सारखा छत्तीस सुद्धा गोशवारा शोधणं गरजेचं आहे कारागृहातला रेकॉर्ड शोधणं गरजेचं आहे पोलीस पाठाचं शोधणं गरजेचं आहे देवस्थानाचा रेकॉर्ड शोधणं गरजेचं आहे आणि त्याचे पूर्वी प्रमाणपत्र लोकांना देणं आवश्यक आहे हे काम शिंदे समितीने करावं याचबरोबर शिंदे समितीला एक अधिकृत स्वतंत्र त्याचं कार्यालय असणं आवश्यक आहे नाही ते दिलं जावं त्यांना मोडी फारशी उर्दू सगळे अभ्यास करणं आहे ते दिले गेले पाहिजे तुम्ही किती सरकारनं आम्हाला भेटिल आम्ही देत नसतो द्या आमची आम्ही शांत आहे देवेंद्र फडणवीस साहेब आम्हाला शांत राहू द्या जे जे बोलतो ते ते होत असतं माझं आणखी मराठ्यांना यायची सुरुवात झाली नाही शनिवार रविवार जर मराठी मुंबईत आले तर सोमवारचं आंदोलन खूप छान असणारे आहे त्यामुळं ती वेळ मराठ्यावर येऊ देऊ नका आम्ही मुंबई सोडत नसतो नाही त्याच्यावर आम्ही ठाम येत काय करताल तुम्ही शंभर पोलीस आले तरी जेलात नेते आणि एक लाख फौज पाडला आला तरी जेल लाच नेते आम्ही जेलमध्ये येऊ कुशन करू पण सुट्टी नाही तुम्ही एखाद्या समाजावर अन्याय होईल असं वागू नका मराठ्यांना इथून हुसकून देणं काढून देणं ही काळजात रुतणारी सल आहे अडवली साहेब ती ऋतू देऊ नका तुम्ही काही निमित्त जोडून मराठ्यांना आझाद मैदान हुसकून देता ही सल झालेला जीवारी वार तुम्हाला मागत पडल तुम्ही पोलिसांना सांगून अटक करायला लावता तेही तुमच्यासाठी घातक विषय असणार पोलिसांना सांगून तुम्ही बाहेर पुढे कोरोना लाठीचार्ज करायला लावता ते तर तुमच्यासाठी अति घातक होणारे तुमच्या आयुष्यात खूप मोठा डाग तुम्हाला देऊ कारण तुमच्याही लोकांना मग महाराष्ट्रात यायच आहे हे पण तुम्ही ध्यानात ठेवा <प्रावाँ> आम्ही मुंबईत आलो म्हणून तुम्ही मारहाण पोलिसांकडून करायला लावली तुम्हाला पण तुमच्या लोकांना नेत्याला पण महाराष्ट्रात यायचे हे पण लक्षात असू दे त्यामुळं तुम्हाला आणखीन आम्ही शांत आहेत जितका शांत तुम्हाला मार्ग काढता येईल तितका तात्काळ मार्ग काढून मराठ्यांचे प्रश्न सोडून सन्मान करा त्यांना पोलिसाच्या हातून अपमान करून तुम्ही त्यांचा अपमान करू नका त्यांचा सन्मान केला तर देवेंद्र फडणवीस साहेब हे जरी लोक तुम्हाला कधी विसरणार नाही पण जर कधी त्यांचा अपमान केला तर त्यांच्या डोक्यात अपमानाचा बंद चील तयार होईल त्यामुळं गोळीत तुम्हाला जे करता येईल ते करा तुम्हाला वाटत असे आमची संख्या तुम्ही जोवर बोलता आमची संख्या जवळपास साडेनऊ पट जास्त आहे साडेनऊ पट <ज़्तव> जिकडं नाही घुसायचं तिकडं घुसू नका आणि उगाच आझाद मैदानातून हाकून देई मुंबईतून हाकून दिव्यांना थांबवा आणि गोर मला न्याय कसा येईल हे काम करा राहिला आता माझा विषय मी तर मेल तरी आझाद मैदानातून हटत नाही काय व्हायचं ते होऊ त्याचे दुष्परिणाम तो जाणं मग ते मराठी जाणार त्याच्यानंतर कुठल्याही स्तराला गेला तरी मी कोणत्याही टोकाला जायला तयार आहे पण मी मागण्याचे अंमलबजावणी घेतल्याशिवाय हटायला तयार नाही मराठे काय असतील हे साडेतीनशे वर्षानंतर पुन्हा एकदा बघायचं असलं त्या माझा जे पण मी मूरुस्थडीतून हटत नाही आणि मराठ्यालाही सांगतो शेवटच सांगतो तुम्हाला रात्री पण शेवटच सांगितलं गाड्या पार्किंगला लावा मैदानात लावा रेल्वेला प्रवास करा एस प्रवास करा पुढं लवू देत नसले दे तर करावं ला नेऊन लावा मस्त पाठवला ला मग या शांत राहायचं सांगितलं किती माहिती तब्येत खराब झाली तरी तुम्ही शांतच राहायच याडेव करायचं नाही मला माहित आहे तुम्हाला माझी मय आहे मला तुमची किती त्रास झाला तरी तुम्ही शांत राहायचं आवड त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं तुम्ही तुमचं करा पण तरीही त्याच्यानंतरही माझं म्हणणं आहे तुम्ही शांत राहा ही लढाई शांततेने लढायची जिंकायची मी मरुस्त राकणार नाही हे देवेंद्र फडणवीसला ठसून सांगतो की मी मरुस्त मुंबई सोडत नाही फक्त कारण करू नका न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं आपल्या पोराने पालन करावं जसं रात्री केलं तसं न्यायदेवता आपल्यासाठी आहे गौरगरीबांचा आधार आहे गोरगरिबांना साथ देणारे न्यायदेवता आहे न्यायदेवता आपल्याला परवानगी देईल आपल्या बाजून उभा राहील गोर गरिबांच्या लेकराच्या डोळ्याचे आसरू पोसायचं काम न्यायदेवता येईल आपल्या वेदने सहभागी न्यायदेवता होईल न्यायदेवता आपल्यावर अन्याय करणार नाही सांगितलं रस्त्यात गाड्यात काय तुम्ही सांगितलं पाच हजार लोक पाच हजार ठेवले आता काय त्याच्यापेक्षा काय अरे बाबा सरकारला नाशिक सवय लागलेली दीड हजारपणे उल्लंघन केलं नाही केलं तरी म्हणायचं हिने उल्लंघन केलं इथं पाच हजार लोक आहेत तुम्ही म्हणले बसू नका बिचारे प्रत्येक रस्त्यावर फक्त थांबते मग आता कुठं थांबते पाचशे किलोमीटर लेख राहते त्या घर तुम्ही त्यांना सरकारने घर द्यावा थांबते मैदाना थांब थांबले तुम्ही ज्या जागेवर सांगितलं त्या जागेवर चार पाच हजार लोक आहेत उदाहरण केलं रात्री तुम्ही सांगितलं गाडी रस्त्यात ठेवू नका नेल्या सीएसटी बीएमसी रिकामी करा केली पंच नाही उल्लंघन केलं असं नाही पाहिजे अन्यायकार देवेंद्र फडणवीसने आमच्या सोबत वागरू नाही न्यायदेवता आमच्याशी अन्यायकारक वागत नाही वागणार पण हे देवेंद्र फडणवीस उलट उलट कर, करतो माहिती खोटी न्यायदेवतेला देतो म्हणून हे होत मराठ्याला कोणत्या राज्यात देवेंद्र फडणवीस कुठील डाव खेळायला लागला कोटारा डाव खेळायला लागला न्यायदेवतेला खोटी माहिती देवेंद्र फडणवीस देतो आणि आमचं मराठा राज्याय करतो याचे पण तसेपणे देवेंद्र फडणवीस भोगावं लागतील आम्ही काही केलं सरकार सोबत पहिल्या दिवसापासूनच तयारी चर्चेची आणि कोण नाही म्हणलो पण हैदराबाद नाही हैदराबाद पाहिजेच गॅजेटवर पण सतरा संस्थान सुद्धा पाहिजे कारण त्यादेशी ती असं म्हणले मला एवढ्या शिंदे सगळे अमो संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंट गॅजेटी यांच्या थोड्या कायदेशीर काही त्रुटी आहे आम्हाला वा, दे दे ते वाचायचं आणखीन अभ्यासात राहिला पण ठीक आहे पटलं ते हैदराबाद गॅलेटियर आणि सातारा संस्थांचा गॅलेटियर मला पाहिजे त्याचा तुमचा अभ्यास झालाय म्हणजे होकड माझ म्हण काय पोर कोणाला देत नाहीत काही नाही तर आम्हाला आरक्षणाशी देणार नाही ते आले तरी त्यांचा सन्मानपूर्वक त्यांना व आमचे पोर वाटला होतील सन्मानपूर्वक कर चर्चाही करतील पण एक गोष्ट लक्षात ठेवा मी मागितलेले चारही गॅजेट त्यापैकी दोनचं त्यांचं म्हणणं आहे थोडा अभ्यास त्याचा राहिलेला आहे आणि समजून घ्यावा लागत राहिला असं ते बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट थोडं किचकटी असं त्यांचं म्हणणं आहे ठीक आहे आपण समजून घेऊ मग हैदराबादचं गॅजेटियर आणि सातारा संस्थांचं गॅजेट याची अंबलबाजावणी करा तुम्हाला हरकत काय अभ्यास झालाय का हो झाला टाका दोन्ही गाजेल मी ते ऐकत नाही एकन ठीक दोन्ही बघ त्या विषयावर त्या दिवशी चर्चा करा ते माघारी येतो म्हणले आले नाही होईल चर्चा हे बघा माझ्या समाजाला एक गोष्ट पक्की माहिती मी कुठलाच मुद्दा माघ राहू देत नाही मी घेतो ते चंद्र सूर्य असेपर्यंत माझ्या जातीला घेतो दम तुम्हाला <प्रीज़ागा> ते झाल्यावर प्रेस घेऊन सांग मी तोवर मी काही बोलत नाही खो देत नाही मी कुणाला कबड्डी खेळायच्या आधीच खो द्यायचं आणि कबड्डी खेळायला लागलं खो द्यायचं जर दोन घेतले ना त्याच्यानंतर प्रेस घे आणि मग आपण हिशोब करू कशाने कशाला काय म्हणतात कशाने कशाने काय होत असतात फक्त बघा माझ्या बाई मी जी पूर्वजांनी दिलेली शिकवणी घास घास तोटा घालावा एकद्यातल्या रोम जळवर घातलं तर काही तोंडाच्या खाली पुर काहीच नाड्यात होत आणि मग ते पचत नाही तर बाहेर पडत त्याच्यामुळं मी माझ्या समाजाला योग्य देतो की जे आयुष्यात कधीच उडणार नाही किढ्याणा पार त्यांना पूर्ण आसत देतो मगच दमांनी देतो तेवढं आहे म्हणून मी गुरु भर करतो फक्त पोरहो तुम्ही शांत राहा मला आणि माझ्या समाजाला डाग लाग खाली मन घालावं लागेल असं होऊ नका माझी तुम्हाला मनापासून विनंती आहे शांत राहा कधी सांगू का तुम्ही म्हणताय खूप आंदोलक मुंबईकडे यायला लागलेत आमचे रिपोर्टर म्हणा किंवा तुमच्या माहितीनुसार मुंबईच्या बाहेर महाराष्ट्रातले मराठी मुंबईकडे यायला लागले तर मुंबईचे विशी वरती लोक आहेत त्यांना अडवलं जाईल इतके चतुर येत नाही पोटे मराठीचे तुम्हाला कोणत्या कोणा महाराष्ट्र ते मुंबईला दिसते शनिवार रविवारच्या नंतर आणि ते इतके दिसते की सरकारला नेमके हे मुंबईकर येत काही का मराठीचे येत काहीच ओळखाली येणार नाही आणि सोमवारच्या नंतरच महाराष्ट्रातलं आंदोलन देवेंद्र फडणवीसने स्वत चुकीमुळे चाललेलं ते आंदोलन देवेंद्र फडणवीस आणि तो वर मी जगात गेले इतक्या दिवस सुपोषण मला तुमच्या संघ का आधी पाणी बोलावं बोलावला तुम्हाला एक फोटो बोलायची मला गरज नाही नवीन पत्रकार बांधतो यांना ठीक आहे दोन वर्षात माहिती आहे तुम्हाला मला काय काय कोणाच्या वेळेला करावं लागतं मराठी मुंबईत येणार कोणी त्याडू शकत नाही आणि आड तरी बी ते बघा तुम्ही कशा मार्गाने मुंबईत येते आणि दिवस देवेंद्र फडणवीस साहेबांनी येऊ देऊ नये आणि केलं त्यांच्याविषयी आमच्या मनात कठुता नाही आणखीन ना पण इतका त्रास दिला त्यांनी आम्हाला परवानग्या रद्द केल्या पोहऱ्यात त्रास दिला झोपून दिलं नाही पाणी दिलं पार नाही भाकरी दिलं नाही जेवायला दिलं नाही मुंबईत फिरू दिलं नाही इतका त्रास दिला देवेंद्र फडणवीस यांनी आमची त्यांच्या मनात आमच्या मनात त्यांच्याविषयी कठुरता नाही त्यांनी आमच्या मनात त्या अंबजावणी करावी बस आम्हाला काही अपेक्षा नाही चला धन्यवाद झालं झालं आम्हाला कॅमेरा म्हणून ऑपरेट करायचं आहे